बबनराव पाचपुतेंच्या बद्दल आणि अजितराव घोरपडेंच्या बद्दल जे भाजपचे लोक टीका करत होते
Desai sir
यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत होते
फोटो कॅमेरा
आज त्यांना सन्मानाने भाजपमध्ये घेतलं जात आहे.
शरद पवारांचं पण घ्यायचं बघा ना तिकडे.
भारतीय जनता पार्टीला मी विचारू इच्छितो की तुम्ही आजपर्यंत त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. असं कोणतं तीर्थ त्यांच्यावर तुम्ही शिंपडलात आणि हे पवित्र झाले? राज्यामध्ये आयाराम गयाराम संस्कृतीला खत पाणी घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलंय. आजपर्यंत आमच्या पक्षामध्ये साधू संतांचा पक्ष हा दावा भारतीय जनता पार्टीचे लोक करत होते. पण अलीकडच्या काळातले त्यांचे व्यवहार बघितल्यानंतर भारतीय जनता पक्ष साधू संतांचा पक्ष नाही संधी साधूंचा पक्ष आहे. आज एवढ्या आणि असल्या लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. दाल में काला असं म्हटलं जातं. पण आता काले में दाल अशी भाजपची अवस्था झालेली आहे. शंभर दिवसाच्या आत पाकिस्तानला धडा शिकवणार होते. महागाई कमी करणार होते. परदेशातला काळा पैसा माघारी आणणार होते. नरेंद्र मोदी साहेब एक दमडा तरी तुम्ही परदेशात परत आणलात का? कोणती महागाई तुम्ही कमी केली? अमित शहा म्हणजे विजयाची गुरुकिल्ली. आज उत्तर प्रदेश पंजाब आणि देशातल्या विविध राज्यामध्ये लागलेले निकाल बघितल्यानंतर अमित शहा तुमची जादू संपलेली आहे भाजपची जादू संपलेली आहे आणि मोदीची लाट खलास झालेली आहे. या पुढच्या काळामध्ये लाटा निर्माण होतील त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या असतील. उद्धवजी ठाकरे तुमची केविलवाणी अवस्था बघून स्वर्गामध्ये बाळासाहेब ठाकरेंना काय वाटत असेल याचा मला दुःख होता. आज जर बाळासाहेब असते तर पक्षाचा एकही खासदार नसताना त्यांनी भाजपला ठणकावून सांगितलं असता कमळाबाई अहमदाबादच्या पुढे येऊ नकोस. पण उद्धवजी तुम्ही अमित शहाला पायघड्या घालता शिवसेनेची फरफट आणि केविलवाणी अवस्था बघवत नाही. बाळासाहेबांचा स्वाभिमानी बाणा दाखवायचा असेल तर सेनेने सांगितलं पाहिजे भाजप गेली उडत आम्ही स्वाभिमानावर लढू. पण ती हिंमत उद्धव ठाकरे दाखवणार आहेत. तेवढी हिंमत त्यांच्यामध्ये आहे. आपल्या सगळ्या भागामध्ये गेल्या अनेक शतकामध्ये झाला नाही असा शेतकऱ्यांचा नेता आणि हितकर्ता जन्माला आलाय. गृहमंत्री म्हणून काम करताना एक ही दिवाळी मला कधी सुखाने घालू दिली नाही. बारामती म्हणजे आंदोलनाचं पंढरपूर. आज शेतकरी संघटनेला आणि राजू शेट्टींना मी विचारू इच्छितो. कांद्याचं निर्यात मूल्य वाढवलं. निर्यात बंद केली. कांदा आयात केला. कांदा उत्पादक शेतकरी देशोधडीला लावला. म्हणे कांदा जीवनावश्यक आहे. आज अनेक जैन बांधव इथं व्यासपीठावर उपस्थित आहेत. जर कांदा जीवनावश्यक असता तर एकही जैन बांधव जिवंत राहिला नसता. यांनी कुठला शोध लावला? बटाटा आयात डाळिंबाची वाट लावली आणि उसाला मिळणारं निर्यात अनुदान बंद करण्याची भूमिका यांनी घेतली आहे. राजू शेट्टी तुम्हाला शेतकऱ्याबद्दल जरा जरी कळवळ असेल तर खासदारकीवर लाथ मारा राजीनामा द्या. तुम्ही जनतेला फसवलात.
आणि जाऊन बिहारमध्ये शेतकी मंत्र्याच्या दारासमोर आंदोलन करा. बारामतीपेक्षा बिहार लांब असेल तर तुमच्या रेल्वेच्या तिकिटाची व्यवस्था आम्ही करू. तिकीट महागलेलं असलं तरी सुद्धा. पण हे जर तुम्ही केलं नाही ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही कांदा बटाटा डाळिंब आणि आता तर कळतंय पवार साहेबांनी शून्य टक्के आणि दोन टक्क्यावर आणलेले व्याजाचे दर पुन्हा हे वाढवायला निघालेत. जर शेतकऱ्यांच्या विरोधातली अशी धोरणं होत राहिली तर राजू शेट्टी आता आमच्या मोर्चा निघतील तुमच्या दारामध्ये. पाच वर्षाचा हिशोब चुकता करू. पण जे भाजप शिवसेनेचं सरकार दिल्लीमध्ये शेतकऱ्याशी द्रोह करताय तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूचे का सरकारच्या बाजूचे? हे कृतीने सिद्ध करण्याची आवश्यकता आहे. सचिन खरातनी चांगलं भाषण केलं. रामदास आठवले यांच्याबद्दल मला बोलायची आवश्यकता नाही. पण आठवले साहेब तुम्ही आणि माधव जानकरने बहुजन समाज आर एस एसच्या पायावर नेऊन घालण्याचं जे पाप केला इतिहास तुम्हाला कधी माफ करणार नाही. देवेंद्र फडणवीस येतात आणि आघाडी सरकारने घेतलेले निर्णय आम्ही बदलणार. अरे बाबा अगोदर सत्तेवर तर ये. आणि मग निर्णय बदल. कोणता निर्णय बदलणार? मराठ्यांना दिलेलं आरक्षण बदलणार? मुस्लिमांना दिलेलं आरक्षण बदलणार? लिंगायत समाजाला दिलेलं आरक्षण बदलणार? जैन समाजाला दिलेला अल्पसंख्याकाचा दर्जा बदलणार? तुम्ही काय बदलणार? आम्ही तुम्हाला सत्तेवर येऊ देणार नाही आणि तो प्रसंगी असणार नाही. काल परवापर्यंत हेच भाजपचे लोक धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देत होते. पवार साहेबांनी खुली भूमिका घेतली. शेड्यूल ट्रॅकचं आरक्षण कमी न होता त्यांचे हक्क अबाधित राखून धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. राज्य सरकारने पत्र पाठवला. आज भारतीय जनता पार्टीला मी विचारू इच्छितो की राज्य सरकारने पत्र पाठवल्यानंतर पवार साहेबांनी खुली भूमिका घेतल्यानंतर धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत तुमचे हात कुणी बांधलेत? याचं उत्तर भाजपने देण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राकडे बघितला तर आमच्या काँग्रेसच्या मित्रांना पण सुचवावं वाटतं. ज्यावेळी देशामध्ये डिझास्टर झाला मोठी नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळी केंद्रातला पंतप्रधान काँग्रेसचा असू देत किंवा भाजपचा असू देत त्यांनी एकाच नेत्याला साकडं घातलं आणि ते नेते म्हणजे आपले आदरणीय नेते पवार साहेब. देशामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटचं काम पवार साहेब करू शकतील. एवढी मोठी पडझड झाल्यानंतर आम्ही इतक्याच देऊ तितक्याच देऊ. देशातल्या पक्षांनी दानत शिकायचं असेल तर ती राष्ट्रवादीकडून शिकावी. दोन हजार चार साली आमचे आमदार जास्त असताना सुद्धा मुख्यमंत्री तुमचा झाला तरी चालेल. पण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जातीयवादी मुख्यमंत्री होता उपयोगाचा नाही. राष्ट्रवादी सोडून दुसरा कुठला पक्ष असू शकत नाही. आणि आज दहावीस जागासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा एवढं ओढून ओढाताण करण्याची आवश्यकता नाही. आपल्यासमोर आव्हान आहे जातीवादी पक्षाचा. जो पक्ष ज्या पक्षाची विचारधारा शेतकऱ्याच्या विरोधात आहे बहुजन समाजाच्या विरोधात आहे कष्टकऱ्याच्या विरोधात आहे त्या विचारधारेशी लढताना सगळ्या पुरोगामी शक्तींनी एकत्र व्हायची आवश्यकता आहे. पण ते न करता जाती जातीमध्ये तेज निर्माण करणाऱ्या आणि धर्माधर्मामध्ये संघर्ष पेटवणाऱ्या शक्ती यांनी एकदा देश तोडलाय. आता हे राज्य तोडायला निघाले. मुंबई महाराष्ट्रापासून बाजूला करायला निघाले. खूप सावध राहण्याची आवश्यकता आहे. ज्या भूमीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तिथंच आज प्रचाराचा शुभारंभ होतोय.
लोकसभेचे निकाल विसरून जा. देशातल्या जनतेने ते कधीच विसरले. पहिल्यांदा पोटनिवडणुका झाल्या. म्हटले लाट ओसरली नाही. आज दुसऱ्यांदा पोटनिवडणुकीचे निकाल लागले. भाजपचे नेते म्हणतात अजूनही लाट ओसरली नाही. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असा भीमटोला देऊया की लाटच काय लोकसभेचे निकाल हे विसरून जातील. आदरणीय पवार साहेब पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही कार्यकर्ते आपल्याला ग्वाही देतो. आम्ही जीवाचं रान करू रक्ताचं पाणी करू. पण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पुरोगामी पक्ष आणि आपला विचार हाच मजबूत राहील. त्यासाठी प्रयत्नांची शिकस्त करू. आणि आपणही सगळ्यांनी पक्ष मोठे होतात. त्यासाठी जसा पक्षाचा कार्यक्रम असावा लागतो नेता असावा लागतो तसं पक्ष मोठे होतात ते कार्यकर्त्यांच्या मुळे आज सगळ्या क्षेत्रातले मोठ्या संख्येने कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाजवळ आहेत. तुम्हीच पक्षाची ताकद आहात. जोमानी कामाला लागूया. आणि पुन्हा एकदा देशामध्ये प्रत्येक चांगल्या क्षेत्रात महाराष्ट्र पुढे असला पाहिजे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं महाराष्ट्रातल्या जनतेचं समर्थन उभा करूया. एवढंच कळकळीचं आवाहन करतो. आणि माझे चार शब्द मी संपवतो.